नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुमचं Aaipan bhari या चॅनलवर. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे बाळगुटी. बाल्यावस्थेतील अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा पारंपरिक असणारा घटक म्हणजेच बाळगुटी. बाळगुटी हा खरं तर एक आयुर्वेदिक गुणकारी औषधांचा संच आहे. बाळगुटीचा मुख्य उद्देश आपण बाळाला गुळगुळीत करण्यासाठी तसेच निरोगी राहणे असून यामध्ये बालकांच्या तक्रारीनुसार औषधी द्रव्य ही दुधातून दगडी सहाणेवर उगाळून दिली जातात. बाळ वर्षाचे होईपर्यंत बाहेरील वातावरणाशी प्रथमच तो सामोरे जात असतो. त्यामध्ये त्याला ताप, अपचन, कृमी, जंत, ज सर्दी, खोकला, दात येताना होणारा जो काही त्रास आहे अशा अनेक तक्रारी असतात. या तक्रारी दूर करून बाळाच्या अंगी लागेल असा एक उपाय म्हणजेच बाळगुटी. बाळगुटी हा अठरा आयुर्वेदिक वन औषधींचा गुणकारी संच आहे. दररोज प्रत्येक वन औषधी सहाणेवर दुधात किंवा पाण्यात उगाळून तो लेप एकत्र करून साठवावा. दर महिन्याला एक व दोन वर्षे वाढवावे. गरजेप्रमाणे वर्षे व वन औषधी कमी जास्त उगाळून दिले तरी चालते. मात्र बाळगुटी ही दोन वर्षापर्यंत बाळाला नक्की द्यावी. त्यामुळे बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व पोषकसुद्धा होते.
बाळाला साधारणतः वर्षभर तरी कफ, कृमी आणि पोटाच्या तक्रारींचा सामना करावा लागतो. रोगप्रतिबंधक व शक्तिवर्धक म्हणून खरे तर पूर्वी या सर्वच वनौषधी उगाळून देत, पण हल्ली थोडक्यात तेवढेच गुण येणारी मिनी गुटी हवी असते. मग त्यामध्ये आपण ज्येष्ठमध, वेखंड, बाळहिरडा, अश्वगंधा, सुंठ, अतिविष, हळकुंड ह्या आठ वनौषधी दुधातून किंवा पाण्यातून सकाळी चाटवाव्यात. अश्वगंधाने हाडे मजबूत होतात, ज्येष्ठमध कफावर तर सुंठ पचनासाठी चांगले टॉनिक आहे. अतिविषाने विषार कमी होते, हळकुंड रक्तशुद्धीवर तर व जंतुनाशक आहे, दूध पचायलाही ते उपयोगी पडते. वेखंडाने कृमी नष्ट होतात, बाळहिरड्याने मल मलशुद्धी होते. बाळगुटी शक्यतो बाळाला सकाळी उठल्या उठल्या द्यावी. स्वच्छ सहाणेवर आईच्या दुधाचे थेंब घेऊन त्यावर बाळ जितक्या वयाचे आहे तितक्या वेळा ते प्रत्येक औषधाचा वेढा घेऊन तो उगाळावा. नंतर बाळगुटी ही बाळाला पाजावी. गुटी देण्यासाठी लागणारी द्रव्ये उगाळल्यानंतर स्वच्छ कोरडी करून उन्हात सुकवून मगच ठेवावी. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ऊन नसेल तर हेअर ड्रायरने ते सुकवून एका लाकडी किंवा प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवावी. मी करत असलेले उपाय तुम्हाला सांगते. मी पावसाच्या दिवसांमध्ये हे सगळे द्रव्य मी फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये ठेवून मग ते जसे तसे वापरले जायची. समजा चुकूनही याच्यामध्ये थोडाफारही ओलावा राहिला तर लगेच त्याला बुरशी येऊ शकते आणि तसंच आपण बाळाला दिलं तर बाळाला या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. म्हणून खूप काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. तसेच उगाळण्यासाठी आईच्या अंगावरचे दूध घेताना सुद्धा विशेष काळजी घेणे फार गरजेचे आहे. गुटी उगाळण्यासाठी वापरले जाणारी सहाण ही दगडी मोठी व पसरट असणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर गुटी उगाळल्यानंतर ते देण्यासाठी ज्या चमच्यांमध्ये किंवा गोकर्ण जे आपण गुटी देण्यासाठी आईच्या कानाच्या आकाराचे जे पात्र असते ते त्यामधून द्यायचे आणि ते शक्यतो चांदीचे असावे आणि स्वच्छ धुतलेले असावे.
चांदीचे नसेल तर स्टीलचं वापरल्यासही हरकत नाही. गुटी उगाळताना बालकाच्या वयाच्या महिन्यानुसार गुटीतील द्रव्य उगळणे अपेक्षित असते. बाळ समजा दोन महिन्याचे असेल तर गुटीतील व वनौषधांचा जो काही वेढे आहे ते सुद्धा दोनच असणे अपेक्षित आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की सुंठसारखे जे काही उष्ण आणि तिखट द्रव्य आहे ते उगाळताना थोडी आणखी काळजी घ्यावी लागते, कारण हे थोडे कमी प्रमाणात आणि काळजीपूर्वक उगाळावे. त्याचप्रमाणे सागरगोटा, हिरडा, वेखंड यासारखे कठीण द्रव्य लगेच उगाळले जात नाहीत, म्हणून त्यांचे वेढे युक्तीने वाढवणे अपेक्षित आहे. बाळगुटीसाठी लागणारी मुख्य द्रव्य औषधींची माहिती आता आपण पुढे बघूया. बाळगुटीमध्ये कोणते कोणते घटक आणि त्यांचे काय गुणधर्म आहेत याची माहिती आता आपण बघूया. तर सगळ्यात आधी आहे सागरगोटा. सागरगोट्याची बी ही निळसी करड्या रंगाची चकचकीत गुळगुळीत चप्पट गोल आकाराची असते, जी पूर्वी आपण खेळायला घ्यायचो. बी फोडल्यावर आतील पांढरी आठळी औषधी असते. कडू रसामुळे पाचक आहे. पोटदुखी, कृमी व अपचनामुळे आलेल्या तापात याचा हमखास उपयोग होतो. सागरगोट्याने भूक वाढते व अशक्तपणा कमी होतो. पोट दुखत असेल तर सागरगोटा उगाळून कोमट करून ते लेप आपण बा बाळाच्या बेंबीवरही लावू शकतो. पुढचं आहे मुरुड शेंग. मुरुड शेंग ही नावाप्रमाणेच मुरडा कमी करणारी असून कृमी कमी करणारी असते. पोट दुखून मुलाला पातळ मलप्रवृत्ती होत असताना मुरुड शेंगाचे गुटीतील प्रमाण वाढवावे. मुरुड शेंग ही एका झाडाची शेंग असते. ही शेंग तुरट असते. ही शीतल असते, म्हणजेच हिच्या सेवनाने शरीरातील उष्णता कमी होते. वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांवर हिचा उपयोग होतो. ही शेंगसुद्धा कृमिघ्न आहे. लहान मुलांच्या पोटात कधी कधी मुरडा होऊन मूल जोराने रडू लागते. पोटाचे स्नायू आकसून कळा येतात. ह्या दुखण्यावर मुरुड शेंगचे उपयोग होतात. जायफळ. जायफळचा वापर आपल्या स्वयंपाकघरातही केला जातो. बाळगुटीतून थोड्या प्रमाणात जायफळ दिल्यास मुलाला शांत झोप लागायला मदत होते. तसेच बुद्धी व स्मरणशक्ती विकसित होण्यास हातभार लागतो. जायफळ मुख्यतः मलप्रवृत्ती घट्ट करण्यास मदत करते, म्हणून जुलाब होत असल्यास जायफळाचे दोन तीन वेढे वाढवावे. मात्र जायफळ तीक्ष्ण द्रव्य असल्याने चार पाच वळ्यांपेक्षा अधिक प्रमाणात शक्यतो देऊ नये. अधिक मात्रेत दिल्यास बाळाला उलटी होऊ शकते. बाळाला जुलाब फार होत असताना बेंबीवर जायफळचा लेप लावतात. सायनसच्या पोकळ्यात सर्दी वारंवार साचत असेल तर जायफळ पाण्यात उगाळून कपाळावर त्याची गंधसुद्धा बाळाच्या डोक्याला लावतात.
अश्वगंधा हिच्या पांदुरक्या रंगाच्या करंगळी एवढ्या पिटूळ मुळा असतात. त्यांना घोड्यासारखा वास येतो, म्हणूनच त्याला संस्कृत नाव हे अश्वगंधा आहे. त्याच्या सेवनाने शक्ती व उत्साही आपल्याला घोड्यासारखाच येतो. रसायन म्हणजे शरीरातील सर्व धातूचे पोषण करणे असा याचा प्रमुख गुणधर्म आहे. त्यासोबतच लहान मुलांना बाळसे येण्यासही हे विशेष उपयोगी आहे. हाडाच्या व वातवाहिन्यांच्या बळकटीसाठी पूर्वी गुटीमध्ये कासवाची पाट वापरत, त्याला हा एक समर्थ पर्याय आहे. बाळंतपणानंतर आपल्याला बऱ्याच वेळा कंबरदुखीचाही त्रास होत असतो. त्यामुळे कंबरदुखी बंद होण्यास अश्वगंधाचे चूर्ण हे दूध साखरेतूनही घेतात.
बेहडा. बेहड्याचे फळ हे गोल देठ असलेले असते. याची बी आपण वापरू नये. फळाची साल वाप वापरली जाते, पण ती लगेच मऊ पण पडते आणि त्यामुळे त्याला बुरशी येते. दरवेळेस त्याला खळखळीत वाढवणे म्हणूनच फार महत्त्वाचे आहे. बेहड्याचे संस्कृत नावच आहे विभीतक. विभीतक म्हणजे ज्याच्या सेवनाने रोगभय जाते. चिकाटी नाहीसा करणे हा याचा मुख्य गुणधर्म आहे. म्हणून कोरडा खोकला, खवखवणारा खोकला, लाल घसा, आवाज बसणे, पडजीभ वाढणे, ठसका, सर्दी, पळसे या सर्वांवर हे फार उपयोगी आहे. हिरडा व बाळ हिरडा. हिरडा हा बाळाची आईप्रमाणे काळजी घेतो असे आयुर्वेदातील श्लोक सांगतात. हिरड्याची फळे लांबट, गोल, कठीण असतात. त्यावर पाच किंवा अधिक कडा असतात. फळात बी तयार होण्याआधी काढलेला जो बाळ हिरडा हा काळ्या रंगाचा छोटा असतो, तर तयार हिरडा हा पिवळसर तपकिरी रंगाचा वजनदार असतो. बाळाच्या पोटात जे अन्न जाते पचून उरलेले मलरूपाने बाहेर पडले पाहिजे. पोट साफ न झाल्यास न पचलेले अन्न तसेच पडून राहिले तर अजीर्ण होते, मग भूक लागत नाही, कृमी होतो. हिरड्याने शौचास साफ होते, मग भूक लागणे, अन्न पचणे ही क्रिया आपोआप सुधारते. बाळ हिरड्याने मलशुद्धी होते तर हिरड्याने साफ होते, मग भूक लागते. अन्न पचणे ही क्रिया आपोआपच सुधारते. बाळ हिरड्याने मलशुद्धी होते तर हिरड्याने साफ होते, दोन्हीही घ्यावेत. थोडक्यात हिरडापेक्षा बाळ हिरडा सौम्य रेचक आहे. पोट साफ झाले की रेच आपोआपच थांबतात. हळकुंड हे हळदीचेच पिवळे जाड कंद असतात. मूल लहान असताना त्यांना हळद देणं खूप श्रेयस्कर. हळद ही जंतुनाशक म्हणजेच अँटीसेप्टिक आहे हे आपल्याला माहिती आहेच. त्याने दुधाची शुद्धी होते व ते पचण्यास सोपे जाते. रक्तशुद्धीकर असल्यामुळे अंगाची खाज कमी होते. हळदीने लहान मुलांची कांतीही सुधारते. पी हळद आणि हो गोरी असे आपण गमतीने म्हणतोच. हळकुंडामुळे चिकटपणा कमी करण्याचा गुणधर्म असल्यामुळे नाकातून शेंबूड येणे, घशातून खाकर येणे यात ती विशेष उपयोगी पडते. म्हणून बाळाला सर्दी असेल तेव्हा त्यांना हळकुंड नक्की उगाळून द्यावे. सर्व दुखण्यात हळद वेदना कमी करते व अशक्तपणाही भरून निघतो. हळकुंडाच्या बाबतीत एक विशेष काळजी घ्यायची ती म्हणजे याचे कंद हे पिटूळ असल्यामुळे त्यांना कीड लवकर लागते, म्हणून अधूनमधून त्यांना उन्हात खडखडीत वाळवावे. ज्येष्ठमध. ज्येष्ठमध हे गुटीला गोडी आणते. याचं संस्कृत नाव आहे यष्टीमधू. यष्टी म्हणजेच काळीचा तुकडा आणि मधू म्हणजे गोड. ज्येष्ठमधाचे मूळ घेत असताना ते जाड व भरीव असल्याचे पाहून घ्यावे. ज्येष्ठमध हे वंगणाप्रमाणे कार्य करून जास्तीचा कफ बाहेर काढते. ज्येष्ठमधामुळे स्वर, कांती, दृष्टी सुधारते. यावर तर एक हे टॉनिकच आहे. शिवाय शौचाला व लघवीला साफ होण्यासही मदत करते.
पुढचा आहे वेखंड. वेखंडाच्या कंदाला उग्र वास असतो. मुलांची मेधा व आकलनशक्ती वाढण्यासाठी तसेच उच्चार स्पष्ट होण्यासाठी हे उत्तम असते. वेखंडामुळे जंतुसंसर्गाची शक्यता कमी होते. सर्दी, खोकला वारंवार होण्याची प्रवृत्तीला व जंत होण्याला आळा बसतो. वेखंड हे उत्तेजक आहे, त्याने तरतरी येते. याचे संस्कृत नाव वचा म्हणजेच वाचाशक्ती सुधारणे, बाळ लवकर व निर्दोष बोलू लागल्यास व उत्साही होण्यास वेखंडाचा मोठा उपयोग होतो.
वेखंडाने कफ सुटून आवाज सुधारतो. घशातील व श्वसननलिकेतील सूज व जंतुसंसर्ग कमी होतो. तापातही उपयोग पडतो. अंघोळीनंतर वेखंडाची पूड बाळाच्या अंगाला पावडरप्रमाणे लावावी. त्याने कफ, सर्दी होत नाही, जंतुसंसर्ग होत नाही. पुढचं आहे मुरुडशेंग. मुरुडशेंग ही नावाप्रमाणेच मुरडा कमी करणारी असून कृमी कमी करणारी असते. पोट दुखून मुलाला पातळ मलप्रवृत्ती होत असताना मुरुडशेंगाचे गुटीतील प्रमाण वाढवावे. मुरुडशेंग ही एका झाडाची शेंग असते. ही शेंग तुरट असते. ही शीतल असते, म्हणजेच हिच्या सेवनाने शरीरातील उष्णता कमी होते. वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांवर हिचा उपयोग होतो. ही शेंगसुद्धा कृमिघ्न आहे. लहान मुलांच्या पोटात कधी कधी मुरडा होऊन मूल जोराने रडू लागते. पोटाचे स्नायू आकसून कळा येतात. ह्या दुखण्यावर मुरुड शेंगचे उपयोग होतात. डिकेमाली. डिकेमाली हा एक प्रकारचा डिंक असतो. यामुळे जंत होत नाहीत. तसेच दात येताना होणाऱ्या सर्व त्रासांवर हे एक औषधाप्रमाणे उपयोगी ठरते. मात्र याचा वास उग्र असल्याने याचे दोन तीन वर्षेच घ्यावेत, अन्यथा बाळगुटीचं मुलांना चव आवडत नाही. मुलांना दात येत असताना होणाऱ्या उलट्या, जुलाब, ताप, जंत, अपचन, पोटात वायू धरणे या सर्वांवर एक छान औषध आहे. मुलांचे दात येत असताना होणारी शिवशिव डिकेमाली हिरड्यांना मधातून घासल्याने कमी होते. हिरड्यांना बळकटी येते. डिकेमाली लवकर विरघळत नाही, त्यामुळे माती खाणाऱ्या मुलांच्या हातात याचा खडा देतात. शिवाय दुर्गंधी व विचित्र विचित्र चवीमुळे ही चव सवय सुट सुटते. पुढचं आहे सुंठ. सुंठ म्हणजे वाळलेले आले. याचे आतून पांदुरके व बाहेरून फिकट पिवळे असे हाताच्या बोटाप्रमाणे कंद असतात. सुंठीने पचनक्रिया सुधारते व पोटात वायूचा संचय होत नाही. लहान मुलांना होणारे वारंवार होणारे अपचन, गॅसेस, ढेकर, पोटदुखी यावर सुंठासारखे औषध नाही. पावसाळ्यात होणाऱ्या सर्व तक्रारींवर तसेच हे एकटेच पुरेसे औषध आहे.
अतिविष. अतिविषाच्या राखाडी रंगाच्या टवटवीत व लहानसर मुळा असतात. अतिविष ही स्वतः विषारी वनस्पती नसून विषाचा नाश करते. हे उत्तम कटुपौष्टिक आहे. याने भूक लागते, अन्नपचन होते व शरीरातील सर्व विनिमय क्रिया सुधारते. मुलांच्या उलटी जुलाबात याने उत्तम गुण येतो. तापातही हे लागू पडते. नागरमोथा. नागरमोथा हा काळसर रंगाच्या अशा सुगंधी मुळा असतात. तो इतर औषधींबरोबर वापरण्याची पद्धत आहे, कारण नागरमोथा हा थंड आहे. याने तहान होणे, लघवीची जळजळ, ताप, उष्णतेच्या तक्रारी याने कमी होतात. दात येताना होणाऱ्या तक्रारी जसे पोट बिघडणे, ताप यातही याचा चांगला उपयोग होतो. बाळंतिणीला दूध कमी येत असल्यास, दुधाच्या गाठी होत असल्यास नागरमोथाचा लेप करून तो तेथे लावला जातो. यासोबतच आणखी तीन महत्त्वाचे घटक जे बाळाच्या रोजच्या खुटीमध्ये बाळाला द्यायला पाहिजे ते म्हणजे काजू, बदाम आणि खारीक.
बदाम हा बुद्धिवर्धक व शक्तिवर्धक तर आहे, शिवाय यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई असल्यामुळे बाळाची कांतीही सुधारते. साधारण आठ ते दहा तास बदाम भिजत घालून सोललेला बदाम हा गुटीतून द्यावा. खारीक ही वातपित्तनाशक आणि शीतल या गुणधर्माची असल्यामुळे ही शरीराची ताकद वाढवते, हाडांना बळकटी देते आणि मुलांना पोषक असते. बाळगुटीत खारकेचे रोज बारा ते पंधरा वर्षे घ्यावेत. खारीक आणि बदाम दोघं चवीला गोड असल्याने यांचे किंचित कमी अधिक प्रमाण झाले तरी बाळावर याचे काही दुष्परिणाम होत नाहीत. हल्ली बाजारात रेडीमेड गुटीसुद्धा उपलब्ध आहे, परंतु ती न वापरणे तितकेच फायद्याचे, कारण बाळाच्या प्रकृतीनुसार वेगवेगळ्या लक्षणांवरून गुटीतील द्रव्याचे प्रमाण हे कमी अधिक करणे गरजेचे असते. ते यामध्ये आपल्याला करता येणे शक्य नसते. त्याचबरोबर रेडीमेड लिक्विड स्वरूपातील जी गुटी असते त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह ॲड केले असतात. हे आयुर्वेदाच्या सर्व नियमांना फाटा देऊन बनवली गेली आहे, त्यामुळे ती न वापरलेलीच बरी. तर ही होती आजची बाळगुटीची संपूर्ण माहिती. तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या बाळाच्या उत्तम आरोग्यासाठी बाळाला बाळगुटी रोज द्या.